मुंबईत जलवाहतुकीला चालना देण्याच्या उद्देशानं बोरिवली रो-रो सेवेच्या पहिल्या टप्प्याच्या जेट्टीचं मत्स्यव्यवसाय आणि बंदरं विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते आज बोरिवलीत गोराई जेट्टी इथं भूमिपूजन करण्यात आलं. या प्रकल्पामुळे वाहतूक सुलभ होण्यास मदत होणार असून पर्यटन वृद्धीच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा प्रकल्प असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलं.
किनारपट्टीतल्या भागाच्या विकासासाठी केंद्र सरकारच्या एक अतिशय चांगली स्कीम सुरू केली, त्याला सागरमाला म्हणतात. आणि सागरमाला अंतर्गत जे जे प्रकल्प होतात तो 50% केंद्राचा वाटा आणि 50% राज्याचा वाटा असतो आणि त्याचमुळे हे सगळे प्रकल्पाला आर्थिक ताकद देण्याचं काम आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून होतं.
गुलामगिरीच्या खुणा पुसत स्वाभिमानाचा आणि भारतीय